आपण लाडकी बहिणीला आपण पंधराशे रुपये दिले, आपण त्याच्यामुळे निवडून आले. प्रसाद भाऊ लाड यांनी त्या ठिकाणी उल्लेख केला, आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. परंतु लाडकी बहिणीला पैसे देण्याच्या व्यतिरिक्त या राज्यातले जे काही उर्वरित प्रश्न आहे ते सोडवण्याची जबाबदारी सुद्धा आपल्या सरकारची आहे. त्याची प्राथमिकता आपण तयार करावी आणि तशा पद्धतीनं आपण सरकारचा कारभार चालवावा ही या ठिकाणी या निमित्ताने विनंती करतो. हो, लाडकी बहीण योजना चांगली होती ना, आम्ही कुठे नाही म्हटलं, आम्ही तुमचं स्वागत केलं, तुम्हाला लोकांनी मॅन्डेट दिला, तुमचं सरकार आलं. परंतु या राज्यामध्ये ज्या पद्धतीनं मनीषाताई कायंदीने या काल भाषण केलं होतं आणि सगळं काही सुजलाम सुफलाम अशा पद्धतीचा उल्लेख केला, मला आजही या सभागृहाला सांगायचं आहे की आपल्या राज्यामध्ये आजही दररोज एकशे एकोणसाठ महिलांवर वेगवेगळ्या पद्धतीचे शारीरिक आणि मानसिक अत्याचार होण्याच्या घटना आजही घडतात आहे. आपण नॅशनल क्राईम ब्युरोची आपण संख्या लक्षात घ्या, आपण राज्याच्या गृह विभागाची संख्या आपण लक्षात घ्या. या जर संख्या लक्षात घेतल्या तर आजही या ठिकाणी चित्राताई वाघ बसून आहेत आणि त्यांनी सुद्धा लक्षात घ्यावं की ज्या पद्धतीचं या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे त्याच्यावर काम करण्याची आवश्यकता आहे. अडीच वर्षाच्या महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये सर्वाधिक या राज्याच्या इतिहासामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ड्रग्सचे साठे सापडले आणि केवळ साठे सापडले नाही तर ड्रग्सचे कारखाने सुद्धा नाशिक सारख्या ठिकाणी सापडले. ही सुद्धा या सरकारच्या बाबतीमध्ये अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. आणि म्हणून फक्त त्या ठिकाणी बोलाचा भात आणि बोलाची कढी अशा पद्धतीच्या मोठ्या मोठ्या ट्रिलियन डॉलरच्या गोष्टी करायच्या, परंतु प्रत्यक्षामध्ये या राज्यातले शेतकरी असतील, या राज्यातले कामगार असतील, या राज्यातल्या महिला असतील, या राज्यातले विद्यार्थी असतील, या राज्यातले बेरोजगार असतील, यांच्या बाबतीमध्ये ठोस पावलं उचलण्याची गरज आहे, ती आपण या ठिकाणी पूर्ण करावी अशी आम्ही सदिच्छा व्यक्त करतो. राज्यपालांच्या या भाषणामध्ये या सर्व गोष्टींचा उल्लेख व्हायला पाहिजे होता, परंतु दुर्दैवाने तो झाला नाही आणि म्हणून राज्यपालांच्या अभिभाषणावर मी खेद व्यक्त करतो, आपल्या सरकारला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.